काल केली होती मी शेवची भाजी आणि शेवच्या भाजीवर पाव खायला आणलेले, पाव उरलेले होते. मग मी विचार करत होती की पावचं काय करू आता, कशाबरोबर खावे. लगेच मी घेतले, बटाटी बॉईल केली, वाटण बनवलं आणि चला चला आज मस्त झणझणीत असा मुंबईचा वडापाव आपण बनवूया. इथे सर्व बॅटर वगैरे रेडी केलेलं होतं. पटकन मी लगेच बटाट्याची भाजी करून घेतली. छान अशी मस्त झणझणीत बटाट्याची भाजी झाली होती. ही बटाट्याची भाजी केली, बटाट्याचे लगेच वडे बनवून घेतले. जेवढी बटाटे बॉईल केलेले तेवढे. लगेच कढई गरम केली आणि हे बॅटर असं मस्त असं बनवलेलं होतं. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. तेल मस्त गरम झालेलं होतं. तेलात अगदी एक वडा घेतला आणि टाकला आणि मस्त असा खरपूस त्याला तळून घेतला. अगदी गरमागरम बटाटा वडा आपला रेडी होतोय. तळताना खूपच सुंदर दिसत होता आणि लगेच आपले बटाटे वडे तयार झालेले आहेत. तुम्हाला दाखवते. हे बघा, अगदी मुंबई स्टाईलचा वडापाव जसा असतो तसे बटाटवडे आपले रेडी झालेले आहेत. आणि बटाटवडा सांगितला म्हणजे सर्वांचाच आवड.